THE NEWS LINE, अचूक वेधक.
जागतिक कृषी दिनाच्या पार्श्वभूमीवर कोकराळे तालुका खटाव येथे सोहम ॲग्रो संचलित नवीन जैविक इंधन कोळसा तथा बायोकोल प्रकल्पाचे भूमिपूजन दिनांक 1 जुलै रोजी श्री सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य श्री सुंदरगिरी महाराज आणि सोहम ॲग्रोचे चेअरमन श्री भीमराव जामुने यांच्या हस्ते पार पडले. संचालक मयूर ठोंबरे यांनी संपूर्ण प्रकल्पाची माहिती देऊन शेतकऱ्यांच्या मनात विश्वास निर्माण केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुसेगावचे हरित ऊर्जा सल्लागार आदित्य हेमंत कुलकर्णी होते. सदर प्रकल्पातून परिसरातील शेतकऱ्यांना उत्तम आणि शाश्वत उत्पन्नाची संधी तसेच इतर उद्योगात चालना मिळेल, असे प्रतिपादन सुंदरगिरी महाराज यांनी केले. दिवसेंदिवस होत चाललेला पर्यावरणाचा ऱ्हास कमी करण्यासाठी अशा आणखी प्रकल्पाची भविष्यात गरज लागणार आहे, असा विश्वास सोहम ॲग्रोचे चेअरमन भीमराव जामुने यांनी व्यक्त केला. कार्यक्रमात संतोष माने, भास्कर सुतार, सरपंच भीमराव मदने, संजय पिसाळ यांची विशेष उपस्थिती लाभली. संचालक मयूर ठोंबरे, दत्तात्रय गोविंद सावंत, श्रीकांत कदम, राजेंद्र गायकवाड, महेश चव्हाण, प्रशांत कांबळे, हनुमंत काळंगे आणि समस्त कोकराळे ग्रामस्थ उपस्थित होते.
THE NEWS LINE, अचूक वेधक.